सोन्याच्या मोहात पंधरा लाख गेले, बनावट सोनं हाती आले. नांदेड येथील व्यापाऱ्यास गाठून एका युवकाने आम्हाला खोदकाम करताना सोने सापडले, ते विकण्यासाठी आमची मदत करा असे बोलून त्यांना सोन्याची चार मणी खात्री करण्यासाठी दिले. त्यानंतर काही दिवसांनी वसमत येथे व्यापाऱ्यास बोलवून बनावट सोन्याची वीस पदरी हार पंधरा लाख रुपये घेऊन दिला. तो हार बनावट सोन्याचा असल्याचं कळाल्यानंतर व्यापाऱ्याने पोलिसांकडे धाव घेतली. ह्या प्रकरणी दोन पुरुषासह एक महिलावर महिलावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नांदेड येथील व्यापारी संतोष लक्ष्मी बेलापुरे यांचे शास्त्रीनगर नांदेड येथे दुकान आहे. बावीस एप्रिल रोजी एका युवक त्यांच्याकडे आला होता. आम्हाला खोदकाम करताना सोने सापडले आहे, ते सोने विकण्यासाठी आम्हाला मदत हवी आहे असे म्हणता त्यांनी सोन्याचे चार मणी खात्री करण्यासाठी दिले. तर सोन्याचे चार मणी खरे असल्याची खात्री झाल्यामुळे त्यामुळे व्यापाऱ्याला सोन्याचा मोहर आला. त्यानंतर काही दिवसानंतर तिघांनी बेलापूर यांनी वसमत शहरातील आसावे गाव कॉर्नर येथे बोलवले. बनावट वीस पदरी सहासाठी त्यांच्यात पंधरा लाख रुपयात बोलणी झाली. बेलापुरे यांनी पंधरा लाख रुपये त्यांना तिघांना देऊन निघून गेले. हे सर्व प्रकार बावीस एप्रिल ते नऊ मे दरम्यान घडला. काही दिवसानंतर बेलापुरे यांनी त्या हार हारबद्दल संशय आला आणि त्यांनी तो हार पाहण्यात घेतला असता तो काळा पडला. तो हार सोन्याचा नसल्याचा कळताच बेलापुरे यांनी नांदेड येथील पोलिसांकडे अनोळखी तिघांनी फसवणूक केल्याची तक्रार दिली. घटनास्थळी वसमत येथील असल्याने तो गुन्हा शहर पोलीस ठाण्यात एकोणीस जून रोजी रात्री वर्ग करण्यात आला. ह्या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक सुधीर वाघ, फौजदार बोंडाले, इमान कादरी, गजानन भोपे करीत आहेत. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.